नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चिंचपोकळी येथे आलो आहोत आणि इकडे कोल्हापूरच्या राजाचं आगमन सोहळा आहे. हा गणपती चिंचपो चिंचपोकळीवरून कोल्हापूरला जाणार आहे आणि ह्या वर्षीचं पहिलं आपलं आगमन आहे. तर पूर्ण मी एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर या व्हिडिओला सुरुवात करू. आता बघू शकता तुम्ही, आता ही ट्रॉली आहे. आता हा एक बाप्पा आहे तो बाहेर बाहेर काढतात. त्यानंतर आपला कोल्हापूरचा राजा आहे पाठच्या साईडला आहे, तो पण बाहेर काढणार आहे. आता थोड्याच वेळात तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. कंटिन्यू करूया. मोरया. आता चला थोडं पुढे जाऊया बाप्पा पाहण्यासाठी. हा बघा बाप्पा, कोल्हापूरचा महाराजा, समोर पाहू शकतात.
विजय असो कोल्हापूरच्या राजाचे, कोल्हापूरच्या राजाचे विजय असो.
गणपती बाप्पा
मोरया. आता हे ब पाहू शकतात, अ, राजाला प्लॅस्टिक घातलेलं आहे. आता तो कोल्हापूरला आणणार आहे थोड्या वेळात आणि भिजू नये म्हणून हे प्लॅस्टिक घातलेलं आहे.
तर थोड्याच वेळात कोल्हापूरचा राजा हा बाहेर पडणार आहे आणि या बाप्पाची ट्रक पण आलेला आहे. तर आता ते तुम्हाला मी दाखवेन. हा कोल्हापूरच्या राजाचा ट्रक आहे. आता ते हा इथूनच मुंबई ते कोल्हापूर असा मार्गस्थ होणार आहे. बाप्पाचं आगमन थोड्या वेळात चालू होणार आहे. आता हे पाहू शकता, बाप्पाला उचलण्यासाठी गाडी आलेली आहे. आता थोड्याच वेळात ही आतमध्ये जाणार आणि आणि बाप्पाही बाहेर येणार आहे. आणि त्याची गाडी पण आहे इथे, पाहू शकता. हा चिंचपोकळी इथे आलो होतो आणि मधील पहिलाच आगमन सोहळा म्हणजे कोल्हापूरच्या राजाचा होता. तर मुंबई ते कोल्हापूर असा हा मार्गस्थ होणार आहे आणि तीनशे ऐंशी किलोमीटर असा अंतर आहे. आणि व्हिडिओ तो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कोल्हापूरच्या राजाचा आगमन सोहळा दाखवला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.